डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळ्या कोर्टाच्या कामकाजसाठी 31 जुलै 1937मध्ये धुळ्याच्या कामासाठी आलेले होते आणि ते काम कोर्टात न जाऊ देता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्टार बंगला म्हणजे आजची संदेशभूमी इथंच ते मॅटर मिटवलं. पण बाबासाहेबांची इच्छा होती की लळिंगकर पुनाजी अण्णा यांच्या गावालाही भेट द्यायची होती आणि लळिंगकर पुनाजी अण्णांचा आग्रह होता की आई ब्रिटिश काळी इथं एक लांडोर बंगला आहे, त्या बंगल्यावरती बाबा तुम्ही आले पाहिजेत आणि बाबासाहेबांचे पदस्पर्श या लळिंगच्या पावनभूमीला लांडोर बंगल्याला लागलेत. त्याच्यामुळं 31 जुलै दरवर्षी हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने भीमसैनिक महाराष्ट्र, MP, Gujarat राज्यामधून येत असतात आणि या भूमीला अभिवादन करून एकच इथून संदेश घेऊन जाऊ शकतात की बाबासाहेब, आम्ही तुमच्या भूमीला अभिवादन करण्यासाठी आलो. पुढच्या वर्षी नाही तर येत्या पंचवार्षिकमध्ये आंबेडकरी चळवळीतला मुख्यमंत्री हा झाला पाहिजे. आणि दर सालावादाप्रमाणे आम्ही 2012पासून तर 2025पर्यंत गेले 2 वर्षे जे होते करोना काळाचे, त्या टायमात ते सर्व बंदच होतं. पण 2012पासून तर आत्तापर्यंत आमचा भोजनदानाचा स्टॉल हा कंटिन्यू चालू असतो.